पल्लवी शेतात चालली. काय म्हणते?
आप्पाकडे असते.
तू कुठं चालली आता? काय आहे आपल्या रानात? सूर्य कसा मावळायला चाललाय. किती छान व्ह्यू आलाय बघ, मस्त दिसतंय. सगळीकडे हिरवं हिरवं. खूप दिवसातून आलो इकडं. बाजरी होती तेव्हा आलो असेल. बाजरीच्या नंतर दिवाळीच्या वेळेस ह्याला रोटर मारलाय.
मम्मा दुखत.
धर हाताला.
त्यात बोटल आहे ना ती.
ते कशाला आणलं तू?
हरवत नाही म्हणून.
आ?
हरवत नाही म्हणून त्या बाहेर त्यांना पाणी प्यायला.
हा का?
आणि हे काय आहे?
काय आणले पाहू तू? काय आहे ते?
बोट आहे.
हा, आज कुठं आली फिरायला? फिरायला कुठं आली पल्लू? पल्लू, फिरायला कुठं आली तू? शेतात. दाखव ना तुझं शेत. तुझं शेत कुठे दाखव. हे पा पल्लवीचं शेत.
आपलं ते.
शेतात काम करते तू?
तू पण करते.
हा, मी पण करते काम. मी काय काम करते शेतात? तिथं पा जेसीबी काहीतरी काढायचं. भैयाकडे जायचं की मग. कशी पळती इकडे पाय, इकडे पाय.